नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर येथील आजचे एक जून दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव सोलापूर येथे आज कांदा बाजार भाव काय निघाला, संपूर्ण माहिती थोडक्यात पाहूयात. सुरुवात करूया लासलगाव येथून. लासलगाव मार्केट येथे आज तीनशे नगांमधून सुमारे सहा हजार क्विंटल कांद्यासाठी आवक आज दाखल झालेली आहे. तर कमीत कमी इथे सातशे रुपयांपासून ते जास्तीत जास्त दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल या दराने आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे कांद्याची विक्री झालेली आहे. तर सरासरी मित्रांनो लासलगाव मार्केट येथे एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दराने आज लासलगाव मार्केट येथे कांद्याची विक्री झाली. तर जास्तीत जास्त आज एकवीसशे रुपयेपर्यंत कांद्याला इथे विक्री झालेली आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर मार्केट येथील कांद्याची आवक पाहूया. सोलापूर मार्केटमध्ये आज मित्रांनो एकशे पंचेचाळीस कांदा गाड्यांची इथे आवक आज दाखल झालेली आहे. तर मित्रांनो सोलापूर मार्केट आणि लासलगाव येथील हे आजचे बाजारभाव होते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.